पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यात भीषण अपघात घडल्याची घटना समोर आली आहे. पुणे नाशिक महामार्गावर एका खाजगी बसने भरधाव वेगात येत एका कंटेनरला धडक दिली. या अपघातात चाळीस ते पन्नास जण जखमी झाल्याची माहिती आहे. भल्या पहाटे चार ते पाचच्या सुमारास हा अपघात घडला आहे. यावेळी बसमधून प्रवास करणारे प्रवासी साखर झोपेत होते. याच वेळी हा अपघात घडला आहे. अपघातानंतर घटनास्थळी बराच वेळ गोंधळ बघायला मिळाला. पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यातील आळेफाटा येथे हा अपघात झाला. प्रवासी वाहतूक करणाऱ्या खाजगी लक्झरी बसने कंटेनरला पाठीमागून धडक दिल्यानंतर अपघात घडल्याची माहिती आहे. हा अपघात इतका भयंकर होता की बसच्या ड्रायव्हर केबिनचा पूर्णपणे चक्काचूर झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अपघातग्रस्त बस चोपडा येथून पुण्याच्या दिशेने येत होती. पुणे नाशिक महामार्गावरून जात असताना आळेफाटा येथे बसला अपघात झाला. त्यावेळी बसचा अपघात झाला तेव्हा बसमधून प्रवास करणारे चाळीस ते पन्नास प्रवासी साखर झोपेत होते. अशातच अपघात झाल्याने अनेक प्रवासी जखमी झाले आहेत. काहींना गंभीर दुखापत झाल्याची माहिती आहे. अपघातानंतर जखमींना तातडीने उपचारासाठी खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. या अपघातानंतर घटनास्थळी पोलीस दाखल झाल्यानंतर वाहतूक सेवा सुरळीत करण्यात आली. पोलिसांनी घटनेची दखल घेतली असून पुढील कारवाई करीत आहेत. नेमका अपघात कशामुळे घडला याचा तपास पोलीस करीत आहेत.